shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सतरा जुलैला आषाढी ekadasi आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व व्रतांचे तेज एकवटलेले असतात, त्यामुळे आपण या दिवशी उपवास व्रत जरूर करावे. भरपूर वेळा आपल्या आजी आणि आजोबा आपल्याला सांगायचे की तुम्हाला कोणतेही व्रत करणे शक्य नसेल तर आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचे व्रत हे आपण केलेच पाहिजे. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी देखील म्हणतात. आपल्याच्याने वारीला जाणे शक्य होत नाही तर आपण घरीच भगवान विष्णूंची पूजा करावी, तसेच काही सेवा आणि काही उपाय देखील जरूर करावे. यामुळे आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील व आपल्याला कधीही कसलीही कमतरता भासत नाही. भरपूर वेळा आपल्याला आपल्या शेजारच्या व्यक्तीकडून किंवा जवळच्या व्यक्तीकडून त्रास होत असतो. मग आपले काही शत्रू असतात की जे आपल्याला त्रास देत असतात. खरं सांगायचं झालं तर आपल्याला सगळेच व्यक्ती हे चांगले वाटत असतात, कारण की आपण चांगले आहोत त्यामुळे आपल्याला समोरची व्यक्ती देखील चांगली वाटत असते. पण समोरच्या व्यक्तीच्या मनात जरी तुमच्याबद्दल नकारात्मक ऊर्जा असेल तर ती आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करत असते. ती व्यक्ती जर घरात आली तर ती येताना देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असते. मग ही जी काही नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरामध्ये आली तर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते आणि आपली प्रगतीही होत नाही. तसेच भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. आपल्याला पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते आणि काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. जर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी हे काही उपाय केले तर तुमचे हे सर्व प्रश्न सुटतील. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण या दिवशी सूर्याला अर्घ्य हे जरूर द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देणं हे या दिवशी खूप महत्त्वाचं आहे. आपण एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचे आहे आणि तसेच त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आपण सूर्याला अर्घ्य देत असतो तेव्हा आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. तसेच हे जे काही पाणी आहे ते आपल्या पायावरती उडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपण जर सूर्याला अर्घ्य दिला तर सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये कधीही कसलीही कमतरता ही भासत नाही.
मग कितीही अडचणी येऊ द्या, आपण त्यांना सहजपणे सामोरे जात असतो. त्यामुळे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य हे द्यायचंच आहे. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने सूर्याला अर्घ्य दिला तरी पण चालेल. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. असे साबूत लवंग आपण घ्यायचे आहे, ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे आणि आपण आपल्या घरामध्ये फिरायचं आहे. म्हणजे घरातील चारही कोपऱ्यांना ते टच करायचं आहे. मग हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये सर्व ठिकाणी आपण हे लवंग घेऊन फिरायचं आहे. आता हे लवंग जेव्हा आपण आपल्या घरामध्ये घेऊन फिरत असतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. तसेच तुमच्या घरामधील जे लहान मुले असतील त्यांच्यावरून देखील आपण हे लवंग उतरून घ्यावे. तुम्हाला जर वाटत असेल की घरातील एखाद्या व्यक्तीला नजरबाधा झालेली आहे तर त्या व्यक्तीवरून देखील आपण हे लवंग उतरून घ्यायचे आहे. तसेच आपण घराच्या मुख्य दरवाजावरून देखील हे लवंग उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर उत्तर दिशेकडे आपण हे लवंग जोरात फेकून द्यायचे आहे. हे लवंग टाकून आल्यानंतर आपण कुणासोबतही बोलायचे नाही. तसेच आपण जेव्हा टाकायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही. टाकून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे. देवाला तुमची इडापिडा काय आहे, संकटे काय आहे ते सर्व सांगायचे आहे आणि हे संकटे दूर होऊ दे यासाठी प्रार्थना, मनोकामना करायची आहे. किंवा घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीबद्दल देखील तुम्ही भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला सांगायचे आहे. तसेच आता आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे देखील आपल्या घरातील नजरबाधा ही दूर होईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता. तर आपल्याला कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, कारण की भीमसेनी कापूर हा जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. त्यामुळे जेव्हा पण आपल्याला उपाय करायचा असेल तेव्हा तुम्ही भीमसेनी कापूरच घ्या. तुम्हाला पूजेच्या साहित्यामध्ये जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहजपणे भीमसेनी कापूर मिळून जाईल. आपण देवापुढे बसायचं आहे, शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. मग एका पंतीमध्ये तुम्ही पाच किंवा सहा भीमसेनी कापूर ठेवा. तसेच आपल्याला पाच साबूत लवंग घ्यायचे आहे. लवंग कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, लवंगाला पुढे फूल देखील पाहिजे, असे लवंग आपण घ्यायचे आहे. आता हे लवंग घेतल्यानंतर आपण याचा जाळ करायचा आहे आणि हा जो काही धूर आहे तो आपल्या सर्व घरामध्ये पसरेल याची काळजी घ्यायची आहे. या उपायामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा तर दूरच होईल, पण आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल तर पैसा यायला देखील सुरुवात होईल. आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी जे काही अडचणी अडथळे येत आहे तर ते देखील दूर होतील. आपल्याकडे धनप्राप्तीचे योग जुळून येतील. घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. आपण जी काही मेहनत करत आहोत त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळेल. त्यामुळे आपण हा उपाय जरूर करायचा आहे. आता हा जो काही धूर आहे तो आपल्याला आपल्या सर्व घरामध्ये पसरला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे.
मग हा उपाय करताना आपली गॅलरीची खिडकी असेल किंवा दरवाजा असेल तो देखील उघडा ठेवावा. सर्व दरवाजे खिडक्या आपल्याला उघडे ठेवायचे आहे. अगदी जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा देखील आपण उघडा ठेवावा. यामुळे जो काही धूर आहे तो आपल्या सर्व घरामध्ये पसरेल व आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर आपण हा उपाय कधी करायचा आहे? आषाढी एकादशीच्या दिवशी आपण संध्याकाळी सहा नंतर हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. मग घरातील ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच जेव्हा आपल्या घरामध्ये हा धूर चालू असतो तेव्हा आपल्याला विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्रनाम मोबाईलवरती लावून देऊ शकता. मग तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. जोपर्यंत घरामध्ये जाळ चालू आहे, जोपर्यंत धूर शांत होत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा मंत्र जप हा चालूच पाहिजे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्ही भगवान विष्णूंना तुमची इडापिडा काय आहे ती सर्व सांगायची आहे व ती लवकर दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. आता आपण जे काही कापूर आणि लवंग जाळले होते त्याचा धूर झाल्यानंतर ते शांत झाल्यानंतर त्याची जी काही राख होईल तर ती राख आपल्याला आपल्या घराच्या बाहेर टाकायची आहे. ती राख आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, कारण की त्या राखेमध्ये नकारात्मक ऊर्जा आहे. मग अगदी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल किंवा एखाद्या झाडाखाली ही राख टाकली तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला